जेव्हा प्रत्येक सेकंद मौल्यवान असतो तेव्हा आपल्याला अशा साथीदाराची गरज असते जो आपत्कालीन प्रसंगी योग्य दिशा देऊ शकेल एईडी म्हणजे ऑटोमेटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर एक जीवनरक्षक उपकरण जे कार्डियाक अरेस्टच्या परिस्थितीत आत्मविश्वास देतं आणि वेळेवर कारवाई करण्यात मदत करत जेव्हा एखाद्या व्यक्तीचं हृदय अचानक थांबतं तेव्हा प्रत्येक क्षण महत्वाचा असतो कसं सुरू कराल एईडी डी उघडलं की ते आपोआप सुरू होत ते स्पष्ट शांत आणि सोप्या आवाजात सूचना देत रुग्णाच्या छातीवरील कपडे काढा दिलेल्या चित्रांप्रमाणे चिकट पॅड्स योग्य ठिकाणी लावा पॅड्स त्वचेवर घट्ट दाबून लावणं गरजेचं आहे यानंतर एईडी डी रुग्णाच्या हृदयाची धडधड तपासेल आणि सांगेल की शॉक देण्याची गरज आहे का नाही जर शॉक देणं आवश्यक असेल तर डिव्हाइस तुम्हाला कधी बटन डाबायचं ते सांगेल जर शॉकची गरज नसेल तर लगेच सी पी आर सुरू करा आणि एईडी डी तुम्हाला त्यातही मार्गदर्शन करेल आता मेंटेनन्स बद्दल बोलूया ए ची देखभाल अतिशय सोपी आहे फक्त बॅटरी आणि पॅड्सची एक्स्पायरी डेट तपासा गरज पडल्यास जुन्या बॅटरी किंवा पॅड्स काढून नवीन लावणं अगदी सोपं आहे बहुतांश एईडी डिव्हाइसेस दररोज आपोआप स्वतःची तपासली करतात तुम्हाला फक्त हे पहायचं आहे की हिरवा इंडिकेटर ब्लिंक होत आहे का हे चिन्ह आहे की डिव्हाइस पूर्णपणे तयार आहे